नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बारा मार्च दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहूयात. तर कोणत्या देशाने अलीकडेच आशियाई महिला कबड्डी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद पटकावले आहे? तर आपल्या भारत देशाने. यानंतर कोणत्या मंत्रालयाने इंडिया ए आय संगणकीय पोर्टल आणि data set platform A I Kosha launch केले आहे? तर इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने. यानंतर नुकतीच पहिली महिला केंद्रीय कायदा सचिव कोण बनली आहे? तर अंजू राठी राणा बनली आहे. ठीक आहे मित्रांनो. यानंतर फेडरल बँकेचा पहिला ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर विद्या बालन बनले आहेत. कोण? तर विद्या बालन. यानंतर नासाचा अंतराळवीर नऊ महिन्यांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वीवर कोण परतणार आहे? तर बुच विल्मोर आणि सुनीता विल्यम्स परतणार आहेत. यानंतर राजधानी दिल्लीमध्ये स्त्री शक्तीच्या माध्यमातून भारताचा विकास या विषयावरील राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन नुकतेच कोणी केले? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केले आहे. यानंतर पुढील प्रश्न होता मित्रांनो कालचा, तर कोणत्या राज्याने अलीकडेच महिलांचे हिंसाचारापासून संरक्षण करण्यासाठी हिफाजत प्रकल्प सुरू केला आहे? तर पंजाब या. यानंतर बँगलोर सिटी युनिव्हर्सिटीचे नाव कोणाच्या नावावर बदलले जाईल? तर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावर. यानंतर कालचा पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस विधिमंडळामध्ये कोणी सादर केला? तर अजित पवार यांनी सादर केला आहे. यानंतर कालचा शेवटचा प्रश्न होता मित्रांनो, तर मध्य प्रदेश राज्यातील माधव राष्ट्रीय उद्यान हे देशातील कितवे व्याघ्र प्रकल्प ठरले आहे? तर अठ्ठावन्नवे. लक्षात ठेवा कितवे? तर अठ्ठावन्नवे. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडी पाहूयात आणि आजचा पहिला प्रश्न आहे, तर भारत कोणत्या देशासोबत खंजर ट्वेल्व व्यायामाचे आयोजन करत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए किर्गिजस्तान. कोणत्या? तर किर्गिजस्तान. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर Bharat Kyrgyzstan joint special forces सराव खंजर ट्वेल्व हा एक महत्त्वाचा लष्करी प्रशिक्षण कार्यक्रम आहे, जो भारत आणि किर्गिजस्तानमधील वाढत्या धोरणात्मक आणि संरक्षण सहकार्याला प्रतिबिंबित करत असतो. तर हा सराव दहा ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये किर्गिस्तानमध्ये आयोजित केला जाणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, तर आसाम सरकारने जागीरोड इलेक्ट्रॉनिक सिटीचे नाव बदलण्याची घोषणा कोणाच्या नावावर केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी रतन टाटाजी यांच्या नावावर. कोणाच्या? तर रतन टाटा यांच्या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आसाम सरकारने जागीरोड इलेक्ट्रॉनिक सिटीचे नाव रतन टाटा यांच्या नावावर ठेवण्याची घोषणा केली आहे. तर टाटा ग्रुप बाराच्या माध्यमातून राज्यांच्या औद्योगिक आणि आर्थिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या उद्योगपती रतन टाटा यांच्या आसाममधील योगदानाचा गौरव करण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कॅनडाचा पुढील पंतप्रधान कोण झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए मार्क कार्नी झाले आहेत. कोण? तर मार्क कार्नी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर माजी केंद्रीय बँकर मार्क कार्नी कॅनडाचे पुढील पंतप्रधान असतील. तर सत्ताधारी लिबरल पक्षाचे त्यांनी नेता म्हणून निवड केली आहे. यानंतर मित्रांनो, कॅनडाची राजधानी आहे ओटावा, चलन आहे कॅनेडियन डॉलर. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर वेटलँड वाईज यूज श्रेणीतील वार्षिक प्रतिष्ठित रामसर पुरस्कार जिंकणारा नुकताच पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए डॉक्टर जयश्री व्यंकटेशन ठरले आहेत. कोण? तर डॉक्टर जयश्री व्यंकटेशन. ठीक आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर doctor Jayashree Venkatesan wetland wise use श्रेणीतील वार्षिक प्रतिष्ठित रामसर पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत. तर रामसर कन्व्हेन्शन ऑन वेटलँड हा एक आंतरराष्ट्रीय करार आहे जो जगातील पाणथळ प्रदेशांचे संरक्षण करतो. तर त्याचे सचिवालय ग्लँड स्वित्झर्लंड येथे I U C N म्हणजेच International Union for Conservation of नेचरच्या मुख्यालयात आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर आयफा अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसच्या पंचवीसाव्या आवृत्तीत सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार नुकताच कोणाला मिळाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए नितांशी गोयल यांना मिळाला आहे. कोणाला? तर नितांशी गोयल यांना. तर यानंतर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, तर World Audio Visual Entertainment Summit नुकतीच कोठे आयोजित केली जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबईमध्ये. कोठे? तर मुंबईमध्ये.
तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. तर World Audio Visual Entertainment Summit म्हणजेच डब्ल्यू ए व्ही ई एसचे उद्घाटन एक ते चार मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मुंबईतील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये होणार आहे. तर हा कार्यक्रम भारत सरकारच्या मीडिया आणि मनोरंजनासाठी जागतिक केंद्र म्हणून प्रस्थापित करण्यासाठी एक महत्त्वाचा उपक्रम आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, तर चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस मध्ये स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू म्हणून नुकतेच कोणाला निवडण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रचिन रवींद्र यांना. कोणाला? तर रचिन रवींद्र यांना. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर क्रिकेटमध्ये टीम इंडियाने दुबई इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या अंतिम सामन्यात न्यूझीलंडचा चार गडी राखून पराभव करून तिसऱ्यांदा I C C Champions Trophy जिंकून एक मोठा विक्रम रचला आहे. तर अंतिम सामन्यात दोनशे बावन्न धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना भारताने एक षटक शिल्लक असताना ते साध्य केले आहे. तर मित्रांनो, कर्णधार रोहित शर्माला प्लेअर ऑफ the match आणि न्यूझीलंडच्या रचिन रवींद्रला प्लेअर ऑफ the series घोषित करण्यात आलेले आहे. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर मार्च दोन हजार पंचवीस मध्ये मायक्रोसॉफ्ट इंडियाच्या विकास केंद्राची पायाभरणी नुकतीच कोठे झाली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नोएडामध्ये. कोठे? तर नोएडामध्ये झालेली आहे. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मार्च दोन हजार पंचवीस रोजी नोएडा येथे मायक्रोसॉफ्ट इंडियाच्या विकास केंद्राची पायाभरणी करण्यात आलेली आहे. तर हे केंद्र मायक्रोसॉफ्टचे भारतातील सर्वात मोठे विकास आणि संशोधन केंद्र असेल. तर या केंद्रात cloud computing, quantum computing, artificial intelligence आणि सायबर सिक्युरिटीशी संबंधित तंत्रज्ञानावर विशेष लक्ष केंद्रित केले जाईल. यानंतर पुढील प्रश्न, हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच एच पी सी एलचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच सी एम डी म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए विकास कौशल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? तर विकास कौशल यांची. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर सरकारने विकास कौशल यांची हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून पाच वर्षांच्या कार्यकाळासाठी नियुक्ती केलेली आहे. तर त्यांनी रजनीश नारंग यांची जागा घेतली, जे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून अंतरिम सी एम डी म्हणून पदावर होते. यानंतर पुढील प्रश्न आहे दहावा, तर कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारने अलीकडेच महिलांना दोन हजार पाचशे रुपये देण्यासाठी महिला समृद्धी योजना मंजूर केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए दिल्ली या. कोणत्या? तर दिल्ली या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दिल्ली सरकारने महिला समृद्धी योजना सुरू केली आहे. तर दिल्ली सरकारने महिला समृद्धी योजना लागू करण्यासाठी पाच हजार शंभर कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तर लवकरच एक नोंदणी पोर्टल सुरू केले जाईल आणि एक समिती योजनेच्या अटी व शर्तींना अंतिम रूप देईल. यानंतर मित्रांनो अकरावा प्रश्न आहे. तर आज आपण दोन प्रश्न एक्स्ट्रा घेतलेले आहेत कारण महत्त्वाचे प्रश्न आहेत, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर कोणत्या राज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेल्या रुपे कार्डचे अनावरण केले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी आपल्या महाराष्ट्र राज्याने. कोणत्या राज्याने? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रुपे कार्ड लॉन्च, तर महाराष्ट्र सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असलेले रुपे कार्ड लॉन्च केले आहे. तर महत्त्व काय आहे याचे? तर हे कार्ड मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि आदरणीय ऐतिहासिक व्यक्तिमत्व असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशाचा आणि योगदानाचा सन्मान करण्यासाठी आहे. यानंतर मित्रांनो तर देशामध्ये रुपे कार्ड देणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरले आहे. यानंतर अनावरण समारंभ, तर राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते एका राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये कार्डचे अनावरण करण्यात आले आहे. यानंतर स्पष्टीकरण पाहून घेऊयात आपण याविषयी. तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसह रुपे कार्ड सुरू करणे हे राज्याच्या सांस्कृतिक वारशाचे संवर्धन आणि महत्त्वाच्या ऐतिहासिक व्यक्तींचे स्मरण करण्याच्या प्रयत्नांचे प्रतिबिंब आहे. तर स्थानिक इतिहास आणि ओळखीबद्दल अभिमानाची भावना निर्माण करताना डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी भारताच्या पुढाकाराचा एक भाग म्हणजे रुपे कार्ड हे आहे. तर हे पाऊल आर्थिक समावेशकता वाढवणे आणि नागरिकांमध्ये डिजिटल पेमेंट सिस्टमचा वापर वाढवणे या व्यापक सरकारी उद्दिष्टांशी सुसंगत आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे बारावा. तर साहित्य अकादमीचा सन दोन हजार चोवीसचा मराठीसाठी अनुवाद पुरस्कार नुकताच कोणाला जाहीर झाला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी सुदर्शन आठवले यांना जाहीर झाला आहे. कोणाला? तर सुदर्शन आठवले यांना. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर साहित्य अकादमीने वर्ष दोन हजार चोवीसचा मराठी भाषेतील अनुवाद पुरस्कार सुदर्शन आठवले यांना जाहीर केला आहे. तर गुरुचरण दास यांनी लिहिलेल्या the difficulty of being good या इंग्रजी पुस्तकाचा त्यांनी मराठीमध्ये अनुवाद केला आहे. तर साहित्य अकादमी पुरस्कार हा भारतातील दुसरा सर्वोच्च साहित्यिक सन्मान आहे. तर या पुरस्काराच्या माध्यमातून जगभरामध्ये भारतीय साहित्याचा प्रचार केला जातो. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल ना त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, तर मध्य प्रदेश राज्यातील माधव राष्ट्रीय उद्यान हे देशातील कितवे व्याघ्र प्रकल्प ठरले आहे? तर मित्रांनो, प्लीज उत्तर येत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.